नमस्कार मित्रांनो, दिनांक 22 फेब्रुवारी 2025 पासून 10 लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती घरकुल योजनेचा पहिला हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मेसेजसुद्धा पाहू शकता. अशा काही पद्धतीने लाभार्थ्यांना मेसेज येत आहे. तर आता तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनही घरकुल योजनेचा पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये जमा झाले नसतील तर तुम्हाला काय करावे लागणार आहे ते विषयी संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. ते सर्व स्टेप फॉलो केल्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता घरकुल योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच 15,000 रुपये हे जमा होणार आहेत. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, घरकुल यादीमध्ये नाव आलं म्हणजे लगेच 2,10,000 रुपये मिळणार आणि ताबडतोब तुम्ही घर बांधणार असे प्रत्येकाला वाटते, परंतु हे 2,10,000 रुपये तुम्हाला लगेच मिळत नाहीत. काही जण यादीमध्ये नाव आलं तर पहिला विचार करतात त्यांना पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये कधी मिळणार याची वाट ते पाहत असतात. यामुळेच मित्रांनो, अनुदानाचा पहिला हप्ता आणि पुढील 3 हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला शासनाच्या पद्धतीने कामे करावी लागतात, तेव्हाच हे 4 हप्ते तुम्हाला मिळतात. जेव्हा पात्र लाभार्थी यादी लागते तेव्हा त्या यादीमध्ये जितके नावे असतात त्यापैकी सिरियलप्रमाणे पहिला टप्पा लागतो आणि त्या यादीमध्ये ज्यांचे ज्यांचे नावे येतात त्यांना 15,000 रुपयांचा पहिला हप्ता मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स व इतर कागदपत्रांची पूर्तता त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना जमा करावी लागतात. त्यानंतर ग्रामपंचायतीमधून हे कागदपत्रे पुढे पाठवले जातात. आणि मित्रांनो, जेव्हा प्रधानमंत्री आवास योजनाच्या वेबसाईटवरती बँक पासबुक म्हणजे तुमचा अकाउंट नंबर, तुमचं बँकेचं नाव, IFSC code, mobile number हे सर्व अपडेट केलं जाईल तेव्हा पुढील 15 दिवसात 15,000 रुपयांचा पहिला हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. त्यानंतर सुरुवातीच्या चौकट लेवलपर्यंतचं काम तुम्हाला पूर्ण करावं लागतं आणि हे चौकट लेवलपर्यंतचं काम पूर्ण झाल्यावरती तुम्हाला ग्रामसेवकला दाखवून तुमचा फोटो घेतला जातो आणि मग त्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती पुढील हप्ते जमा केले जातात. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे घर बांधण्याच्या जेवढ्या पायऱ्या आहेत ते पूर्ण करत तुम्हाला पुढीलपैकी सर्व हप्ते तुम्हाला मिळत असतात. म्हणून आता खूप सारे लाभार्थी असतात ज्यांचे बँक खाते नसते, ज्यांचे बँक खाते असते परंतु ते बंद पडलेले असतात, तर त्यांनी त्यांचं नाव घरकुल यादीमध्ये आल्यानंतर या गोष्टी अगोदर वेळेवरती पूर्ण कराव्या लागतात, ज्यामध्ये त्यांना बँकेमध्ये जाऊन त्यांचं बँक खाते खोलणे असो किंवा बंद पडलेले खाते पुन्हा चालू करणे असो, हे सर्व स्टेप पूर्ण करणे तुम्हाला गरजेचं असतं. तर मित्रांनो, अशा काही प्रकारे सर्व लाभार्थ्यांना घरकुल योजनेचे हप्ते मिळत असतात. तर असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुम्हाला सर्वांसाठी घेऊन येत असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.